नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 सध्या सुरू झालेला आहे. यावर्षी राज्यातील लाखो शेतकरी प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या अंतर्गत कापूस, मक्का, तूर, सोयाबीन, भुईमुग याप्रमाणे जे पिके तुमच्या महसूल मंडळामध्ये पीक विमा योजनेकरता समाविष्ट आहे त्या पिकांचा विमा शेतकरी यावर्षी देखील काढतील. मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरताना शेतकऱ्यांनी काय काय काळजी घ्यावी व पीक विमा फॉर्म ऑनलाईन कधीपासून सुरू होणार याबाबत सविस्तर व स्पष्टपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 2024 वर्षातील खरीप हंगाम पीक विमा भरताना तुम्हाला याप्रमाणे महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम शेतकऱ्याला त्याचे आधार कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर डिजिटल सातबारा, डिजिटल सातबारा उपलब्ध नसल्यास तलाठी यांनी प्रमाणित केलेला म्हणजे तलाट्याच्या सहीचा सातबारा, नमुना नंबर 8 तो देखील डिजिटल स्वरूपाचा असायला पाहिजे. त्याचप्रमाणे पीक पेरा स्वयंघोषणापत्र. मित्रांनो, हे पीक पेरा स्वयंघोषणापत्र तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यानंतर शेतकऱ्याला स्वतःचा मोबाईल नंबर देखील असणे गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी जर सामायिक क्षेत्र शेतकऱ्याचा असेल तर त्या संबंधीचं स्वयंघोषणापत्र शेतकऱ्यांनी पीक विमा भरताना द्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरताना कागदपत्रे लागणार आहे. मित्रांनो, पीक विमा फॉर्म तुम्ही कुठेही भराल, CSC centre असेल किंवा शेतकरी स्वतः जरी भरत असेल तरी देखील पीक विमा भरताना शेतकऱ्यांनी काळजी घेणे गरजेचे आहे. CSC सेंटरच्या माध्यमातून जर आपण पीक विमा भरत असाल तर याप्रमाणे आपल्याला कागदपत्रे द्यावे लागणार आहेत. त्याचप्रमाणे जर स्वतः शेतकरी या वेबसाईटवरती, ही फसल बीमा योजनेची अधिकृत वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जाऊन शेतकरी स्वतः देखील आपले फॉर्म भरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरत असताना शेतकऱ्यांनी काय काय काळजी घ्यावी, तुम्ही बघू शकता की कागदपत्रे तर सर्व शेतकऱ्यांकडे उपलब्ध असतातच, परंतु ज्यावेळेस आपण हे स्वयं घोषणापत्र म्हणजे पीक पेऱ्याचं प्रमाणपत्र ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी फसल विमा योजनेच्या अंतर्गत पीक विमा भरण्यासाठी देत असतो तर यावरती शेतकऱ्याने स्पष्टपणे आपलं नाव, जे काही तुमचे गट आहेत, ज्या गटाप्रमाणे तुमचे पिके आहेत, पिकं कोणत्या तारखेला लावली, त्या लागवडीचा दिनांक असेल, शेतकऱ्याची यामध्ये सही असेल, त्यानंतर इथं खाली मोबाईल नंबर असेल, हा सर्व जो काही पीक पेराचा फॉर्म असतो, स्वयंघोषणापत्र असतं, हे शेतकऱ्याने अगदी स्पष्ट व व्यवस्थितरित्या भरायला पाहिजे, जेणेकरून या पीक पेराच्या आधारेच तुम्हाला तुमचे कोणत्या शेतात कोणते पिके आहेत हे कंपनीच्या लक्षात येत असतं.
तसेच शेतकरी मित्रांनो, पीक विमा फॉर्म भरला म्हणजे शेतकऱ्याला विमा मिळतोच. अशा पीक विमा फॉर्म भरल्यानंतर शेतकरी जे काही पिके विमा योजनेमध्ये समाविष्ट करतात, ज्यामध्ये तूर असेल, भुईमुग असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, याप्रमाणे जी पिकं तुम्ही पीक पेऱ्यावरती लावतात तेच पिके तुम्हाला तुमच्या गटामध्ये ई पीक पाहणी करताना देखील लावायचे आहे. बऱ्याच वेळेस आपण ई पीक पाहणी करतच नाही, फक्त पीक विमा फॉर्म भरतो आणि पीक विम्याची वाट पाहतो. तर असं कधीही करू नका मित्रांनो. पीक विमा भरल्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी करणे खूप महत्त्वाचे असते. वेळोवेळी शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणीसाठी सांगण्यात येत असतं की शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा फॉर्म भरला तर पीक विमा फॉर्म भरल्यानंतर ई पीक पाहणी हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. तर पीक विमा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही ई पीक पाहणी देखील ज्यावेळेस शासनाकडून सांगण्यात येतं ई पीक पाहणीसाठी खरीप हंगामातील ई पीक पाहणी करावी, त्यावेळेस शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याच पद्धतीने आपल्या गटातील पिकांची ई पीक पाहणी करणे गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी, त्यानंतर ई पीक पाहणी झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो पीक विमा तक्रार. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी पाहतोय खरीप हंगाम 2023चा जो काही पीक विमा आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी रीतसर कंपनीकडे, पीक विमा कंपनीकडे तक्रार केलेली होती, अशा तक्रार केलेल्या शेतकऱ्यांना त्यांचा क्लेमचा विमा मिळत आहे. म्हणजेच पीक विमा तक्रार किती महत्त्वाची आहे हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पीक विमा तक्रार करत असताना तुम्ही ॲपच्या माध्यमातून करू शकता, त्यासाठी ॲप देखील उपलब्ध करून देण्यात येत असते. पीक विमा तक्रार करत असताना काही महत्त्वाचे मुद्दे असतात. पीक विमा तक्रार करायची म्हणून करायची नाही, तर ती पीक विमा तक्रार करत असताना तुम्ही कोणत्या नैसर्गिक कारणामुळे तुमच्या शेतातील पिकाचे नुकसान झाले हे देखील दाखवणे गरजेचे असते. गेल्या वर्षी अशा पद्धतीने पीक विमा तक्रार करत असताना पीक विमा नुकसानीचे पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले होते. यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल, त्यानंतर जास्तीचा पाऊस असेल किंवा अवकाळी पाऊस असेल किंवा अशा पद्धतीने यामध्ये पर्याय दिलेले असतात. तर ही सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित द्यावी लागते. चुकीची पीक विमा तक्रार जर तुम्ही केली, शेतातील पिकाची तक्रार केली तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे पीक विमा तक्रार करत असताना देखील आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची नुकसान झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हा हेल्पलाईन नंबर आहे. ह्या हेल्पलाईन नंबरवरती आपण कॉल करून विचारणा करू शकता पीक विमा तक्रार कशा पद्धतीने करायची या संबंधीचा हा हेल्पलाईन नंबर आहे, जो की प्रधानमंत्री फसल बीमा योजनेसाठी मदत क्रमांक म्हणून हा नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर ही एक ऑफिशियल वेबसाईट आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेची. या वेबसाईटवरतून तुम्ही स्वतः शेतकरी देखील फॉर्म भरू शकता. जर आपल्याला फॉर्म भरता येत नसेल तर आपण CSC सेंटरच्या माध्यमातून देखील आपला फॉर्म भरू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने यावर्षी खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरताना तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे खरीप हंगाम 2024चा पीक विमा फॉर्म कधी सुरू होणार हा देखील प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात पडलेला प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, जून अखेर किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पीक विमा योजनेचे काही खरीप हंगाम 2024चे फॉर्म सुरू होतील. याबाबत अधिकृत व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती देण्यात येईल. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही पीक विमा फॉर्म भरत असताना अशा पद्धतीने आपली पीक विमा भरताना काळजी घ्यावी. डिजिटल सातबारा असेल, बँक पासबुक असेल, तुमचं नमुना नंबर 8 असेल, पीक पेरा स्वयं घोषणापत्र असेल, मोबाईल क्रमांक असेल, सामायिक क्षेत्र असल्यास त्या संबंधीचं संबंधी पत्र असेल, या सगळ्या गोष्टी अचूकपणे द्यावे, जेणेकरून तुम्हाला पीक विमा मंजुरीसाठी नंतर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. चुकीच्या पद्धतीने कागदपत्र दिले तर आपण पाहतो अनेक शेतकऱ्यांचे फॉर्म हे वापस येतात दुरुस्तीसाठी. मग त्या शेतकऱ्याला कंपनीच्या माध्यमातून मेसेज देण्यात येतो की तुम्ही तुमचे फॉर्म दुरुस्त करा. मग ते फॉर्म पुन्हा तुम्हाला CSC सेंटरच्या माध्यमातून दुरुस्तीसाठी टाकावे लागतात. या सर्व गोष्टीमध्ये शेतकऱ्याची खूप मोठी परेशानी होती. त्यामुळे यावर्षी तुम्ही खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरत असताना अशा पद्धतीने काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये इतकंच. नेहमीच उपयुक्त माहितीसह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.